मराठा आरक्षणासाठी लढणारे Manoj Jarange patil यांच्यावर टीका करणारे अजय महाराज बारस्कर यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मुंबईतील मंत्रालयासमोरील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर मराठा आरक्षक Manoj Jarange patil यांच्यावर आरक्षणावरून टीका करणारे जरांगे पाटील यांचे एकेकाळचे सहकारी असलेले अजय महाराज बारस्कर हे स्वतःवर झालेला अन्याय आणि मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी अन्नत्याग करून आत्मचिंतन आणि गाथा व संविधान याचं पारायण करीत आहे. हे करत असतानाच मुंबई पोलिसांनी त्यांना आता ताब्यात घेतलंय. अजय महाराज बारस्कर यांची आषाढी वारी निमित्त पंढरपूरला गेल्यानंतर त्यांची कार अज्ञातांना जळाली होती. या घटनेनंतर मला न्याय मिळावा अशी मागणी करत अजय महाराज बारस्कर यांनी नुकतंच गृहमंत्री devendra फडणवीस यांच्या सागर या बंगल्यासमोरही आंदोलन केलं होतं. ahmednagar शहरातील अजय महाराज बारस्कर यांना मंत्रालयासमोर आंदोलन करताना मुंबई पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
मी नियमाचं पालन करतोय. मला बोलू द्या ना त्यांच्याशी. मला मी इथं तीन ते सकाळी सहा ते एक आणि तीन ते सात हा माझा हक्क आहे. मी काही आंदोलन करत नाही. नाही नाही मला त्यांच्याशी बोलू द्या. परत परत मला म्हणते स्टंट केला, असं केलं. हा स्टंट फिंट काय नाही, स्टंट करायचं काही घेणं देणं नाही. मी माझ्या तुकोबारायांची गाथेचं पारायण करणार आहे आणि इथंच का करणार आहे, कारण माझी इथंच सगळी बदनामी इथल्या राजकीय व्यवस्थेने आणि या सामाजिक व्यवस्थेने माझी बदनामी केलेली आहे. आणि म्हणून त्यांनी सांगितलं बा एक दोन तास सुट्टी, मी परत येऊन इथं बसणार आहे. मी त्यांनी आता पोलीस स्टेशनमध्ये घेऊन चाललेत, पण मी माझा संविधानाने दिलेला अधिकार, मला माहिती इथं आंदोलन करायला बरोबर परवानगी नाही, पण हे आंदोलन नाही, माझी सरकारकडे काही मागणी नाही, माझी मागणी देवाकडे आहे आणि मी इथं येऊन गांधी बाबापाशी बसणार परत.
तुम्हाला पोलीस ताब्यात घेत आहेत काय आपण?
नाही, पोलीस काय म्हणले बा तुम्हाला आम्ही नियम दाखवतो, काय सायटेशन केस तो दाखवतोय आणि तुम्ही स- तिथं पोलीस चौकीला चला आणि अं, असं मग ते शेवटी मी नियमाचं पालन करणारा माणूस आहे, मला काही नियमाच्या बाहेर जाऊन काही करायचं नाही. मी त्यांच्या बरोबर जाणार. त्यांनी जर मला सायटेशन नियम नाही दाखवले तर मी पुन्हा इथं येऊन बसणार.
पोलीस स्टेशनमध्ये पण गाथा वाचतात.
अरे बिलकुल अखंड जप करणार, गाथा वाचणार. त्यांनी मला कोठडी जरी ठेवलं ना तरी चालेल. आणि मला तर असं वाटतं तीच सुरक्षित जागा माझ्यासाठी आहे का काय, तिथं भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला तीच जागा सुरक्षित आहे ना. ते गोळ्या घालणारे मला मारून टाकीत बाहेर रस्त्यावर.
प्रतिनिधी Anubhav Bhagwat, news today twenty four, Mumbai.